कोण कोणत्या उमेदवाराचा प्रचार करत आहे याची माहिती पक्षश्रेष्ठींना समजली आहे, त्यावर लवकरच निर्णय घेतला जाईल असं सूचक विधान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आमदार बाळासाहेब थोरात यांनी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबाबत बोलताना व्यक्त केलंय.
अहमदनगर येथील काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यानंतर आमदार बाळासाहेब थोरात यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि यावेळी बोलताना ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधील कार्यकर्ते कुणाचा प्रचार करतात हे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना माहिती आहे. पक्षश्रेष्ठी त्याबाबत योग्य तो निर्णय लवकरच घेतील अशी आशा आहे. आघाडीचा धर्म पाळून नगरच नव्हे तर संपूर्ण राज्यात काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जिथे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील तेथे राष्ट्रवादीचा आणि ज्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार असेल तेथे काँग्रेसचा प्रचार करून देशभरात काँग्रेस आघाडीची आणि त्या विचारांचं सरकार यावं यासाठी प्रयत्न सुरू आहे असं थोरात यांनी यावेळी म्हटलंय. तर नगर जिल्हाध्यक्षपदी अण्णासाहेब शेलार यांच्याऐवजी करण ससाणे यांच्या नियुक्तीबाबत बोलताना आमदार थोरात म्हणाले की पक्षाचा कोण कार्यकर्ता काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असल्याचा दावा करून भाजपचा प्रचार करत असेल तर पक्ष ते मान्य करू शकत नाही. त्यामुळेच पक्षाने युवा असलेल्या करण ससाणे यांची नियुक्ती केली आहे आणि हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे तो योग्यच आहे असं थोरात यांनी सांगितलं.
उमेदवार आघाडीचे म्हणून जे असतील आणि ते राज्याकरता सुद्धा आघाडीचे असतील ते सुद्धा विजयी झाले पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे की जो मला माहिती आहे की अशा वेळेस ज्यावेळेस असं काही घडतं आणि काही लोक सोडून जातात त्यावेळेस अनेकांना नवीन माणसांना जागा होत असते. म्हणून मी सगळ्यांना सांगितलं की आता नवीन माणसांनी जागा धरा, तुमचं भवितव्य उज्ज्वल राहील काँग्रेस पक्षाबरोबर. या या बाबतीत मी त्यावेळेसच उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे आता ते म्हणजे जुन्या याला हे होईल तो त्यावेळेसच लगेच मी चॅनलवर बोललेलो आहे.
आजच्या बैठकीला त्यांना बोलवलं होतं का? सध्या विरोधी पक्ष नेते आहेत आणि काँग्रेसमध्येच आहेत.
ते तेव्हा ते सगळ्यांना निमंत्रित आम्ही केलं होतं, कोणाला ठेवलं नाही. आणि ते हां पत्र काढलं, सगळ्यांना कळवलं, कारण आम्हाला पाहायचं होतं कोण येतं कोण नाही, त्यामुळे सगळ्यांची व्यवस्था केली होती.
पत्र काढलं
पण ते राज्य पातळीवरचे आहेत.
पण <clears throat> Congress पक्षाचे विरोधी पक्षनेते सध्या भाजपच्या प्रचारात दिसत आहेत. श्रीगोंदा आणि पाथर्डी तालुक्यात त्यांनी अशा बैठका घेतल्याचंही छायाचित्रासहित स्पष्ट झालेलं आहे. आपण काँग्रेसच्या अखिल भारतीय वर्किंग कमिटीचे सदस्य आहात, म्हणजे आपण ज्येष्ठ आहात, आपण या भूमिकेची कशी दखल घेताय?
नाही, असं आहे की ह्या बातम्या येत आहेत, आम्ही वाचतोय, आमच्या वरच्या नेत्यांना सुद्धा ते माहिती आहे, ते योग्य वेळी काय तो निर्णय घेतील त्या बाबतीत. काँग्रेस हा सहिष्णुतावादी पक्ष आहे एवढंच त्याचा अर्थ.
काँग्रेसचे काही नगरसेवक पण तिकडं भाजपच्या प्रचारात.
दिसत आहेत, तर त्यांच्यावर काही पक्ष कारवाई करतात?
नाही, असं एक याच्या आता काही दिवसात काही चित्र स्पष्ट होईल आणि त्या पद्धतीनं योग्य त्या कारवाई केल्या जातील. असं असतं की चार दोन उमेदवार मागितलं असतं, त्यातला निकष तपासून हे करून उमेदवारी देण्यात येते. यावेळेस कसं की सिनियरिटीमध्ये भाऊसाहेब कांबळे हे दहा वर्ष आमदारकी हीच मोठी सिनियरिटी, म्हणजे जेव्हा खासदारकीला आपण जातो त्यावेळेस आमदारकी दहा वर्ष, या हा निकष आम्ही पाहिला, कोणती कॉन्ट्रोवर्सी न करता व्यवस्थितपणे काम झालेलं आहे आणि म्हणून ती उमेदवारी देणं याचा अर्थ असा.
जिल्हाध्यक्ष बदलताना पूर्वीच्या जिल्हाध्यक्ष म्हणजे का बदलला आणि नवीन नियुक्त का केला याचं कुठलंही स्पष्टीकरण पक्षानं दिलं नाही.
नाही, पक्ष पक्षाच
न देताच या नियुक्त्या झालेल्या आहेत.
पक्षाचं पक्षाने स्पष्टीकरण करावं ही अपेक्षा त्यामध्ये नसते. पक्षाला जर वाटलं तर तो बदल ते करण्याचा अधिकार त्यांचा आहे आणि त्याची कारणं आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
आपले जे तुम्ही ज्येष्ठ नेते आहात त्याच्यामुळे तुमची कारणं अधिक चांगल्या प्रकारे असू शकतात.
नाही, कारण काही नाही, पक्ष पक्षाचा तो अधिकारच आहे. ज्यावेळेस नेतृत्व बदलावं वाटतं एखाद्या जिल्ह्याचं ते करतात.
नाही नाही, मग त्याचं कारण काय नेतृत्व बदल?
त्यांना वाटलं की याचा बदल केला पाहिजे,
कारण काय तेच विचार.
ते त्यांना विचारायला जावं लागेल तुम्हाला.
नाही नाही, बदल तुम्ही केला ना, त्यांना कसं?
नाही, बदल मी काय, पक्षश्रेष्ठी शेवटी बदल करतात आणि कारण माहिती आहे, मी काँग्रेसचा चेन भाजपचा प्रचार करील असा जर एखादा अध्यक्ष होत असेल तर बदल करण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय असतो?
हे स्टेटमेंट बदलानंतरच आहे.
आज ते भाजप बैठकीला असतात तिकडं ते सगळं आता हे सगळं माहिती आहे, आता फक्त आपल्या तोंडून.
बैठकीला
साहेब, आजच्या बैठकीचं स्वरूप पाहता अचानक काँग्रेसमध्ये असं काय झालं का बुवा एवढं चैतन्य निर्माण झालं एवढं?
<laughs> काँग्रेसचं असतोच, काँग्रेस हा पक्षच असा आहे की तो असतो शांत असतो, पण ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस तो उठून उभा राहतो. तो आज उठून उभा राहिलेला दिसतोय तुम्हाला. आणि
दक्षिणेमध्ये एन सी पीचा उमेदवार आहे, पण एन सी पीच्या अगोदर काँग्रेसनेच जास्त आघाडी घेतली. म्हणजे
असं का वाटावं तुम्हाला? असं वाटायचं काही कारण नाही.
हे जिल्ह्याचं आहे.
ज्यावेळेस आम्ही कार्यकर्ते म्हणून एकत्र बसतो त्यावेळेस ही जिथं जिथं आघाडी असेल, म्हणजे मी राज्याचं बोलत असताना म्हणेल की जिथं आघाडी तिथं त्या उमेदवाराला मदत करा, हेच बोलणार मी.
काँग्रेसने राष्ट्रवादीकडे ही जागा <clears throat> नगरची मागितली होती, तर राष्ट्रवादीने त्याला नकार दिला. ही नकाराची कारणे काय आहेत?
इतिहास झाला तो इतिहास झाला.
त्या कमिटीचा मी काही मेंबर नव्हतो, त्यामुळे मला काहीही माहीत नाही त्या बाबतीत.
जागा दिली पाहिजे होती का नव्हती?
मला काही माहीत नाही त्या चर्चा काय झाली, ज्या विषयात माहीत नाही त्या बाबतीत
नाही नाही जागा
आता इतिहास झाला.
बोललंच पाहिजे असं काही नाही
नाही नाही पण जागा दिलीच पाहिजे होती किंवा नाही असं नाही पण.
आहे. या बाबतीत मी काही विचार केलेला नाही, त्यामुळे मी आता काही सांगू शकत नाही.
नाही, पण तुम्ही महापालिकेच्या महापालिकेला इथं आला होता त्यावेळेस तुम्ही म्हटला होता की ही जागा काँग्रेसने मिळावी म्हणून आम्ही सगळ्यांचा प्रयत्न चालू.
हा आहे, आम्ही सांगितलं होतं, आता नसेल मिळाली तर आता तो काय प्रश्न, तो प्रश्न राष्ट्रवादीचा आहे.
इतिहास तो इतिहास जमा झाला.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.